आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
जिजामाता प्राथमिक विद्या मंदिर शाळेत विविध वस्तूचे वाटप करून जपली सामाजिक बांधिलकी. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. अक्षय फाउंडेशनतर्फे मोना दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली जिजामाता प्राथमिक विद्या मंदिर शाळेच्या इयत्ता बालवाडी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना खोडरबर व रंगपेटीचे वाटप करण्यात आले. यावेळी अक्षय फाउंडेशनच्या मोना दिदी, शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा सोनवणे, शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात मोना दिदी म्हणाल्या, आजच्या मुलांना रंगीबिरंगी चित्र काढायला आवडते, म्हणून आम्ही अक्षय फाउंडेशनच्या माध्यमातून या मुलांना खोडरबर व रंगपेटीचे वाटप करत आहोत. त्यामुळे मुलांना चित्र काढायला प्रोत्साहन मिळेल व त्यांचे सर्जनशील कौशल्य विकसित होण्यास मदत होईल. मुख्याध्यापिका सोनवणे म्हणाल्या, अक्षय फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. या मुलांना चित्र काढायला आवडते. अक्षय फाउंडेशनने आम्हाला मदत केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. विद्यार्थ्यांनी अक्षय फाउंडेशनचे व मोना दिदी यांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वाहुळ यांनी व इतर सहकाऱ्यांनी मदत केली. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, NASHIK.